बाबतीत ज्या काही विविध प्रकारच्या समस्या आज पत्रकार बांधवांनी मांडल्या, तर त्या समस्यांच्या बाबतीमध्ये आजच्या सभेच्या आयत्या वेळच्या विषयामध्ये तो ठराव करून तर त्या संदर्भात निवेदन शासनाकडे आणि वरिष्ठांकडे पाठवलं जाईल. तसंच गावात विविध जे अवैध धंदे सुरू आहेत, त्या अवैध धंद्यांमुळे आणि पत्रकार बांधवांनी सांगितल्याप्रमाणे हे अवैध धंदे नेम समजा आपल्या मुख्य रस्त्यांवर तसंच हायस्कूलच्या रस्त्यावर कोणी असं अवैध धंदे असतील, अशा अवैध गावातल्या अवैध धंद्यांच्या बाबतीमध्ये मासिक सभा आणि ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन पोलीस खात्याला आणि वरिष्ठ सक्षम अधिकारी जे असतील त्यांच्याकडे निवेदन देऊन या धंद्यांवर कारवाई करण्याच्या संदर्भात आपण तसं निवेदन ग्रामपंचायतीमार्फत दिलं जाईल.
परत धूळ फवारणी झाली का?
हा.
धूळ फवारणी.